सस्नेह नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. हिरवेगार डोंगर, घाटाचा वळणावळणाचा रस्ता, घाटातील आल्हाददायक वारा अशा रम्य वातावरणात आज आपण निघालो आहोत सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या, केवळ निसर्गासाठीच नव्हे तर आध्यात्मिक शांततेसाठी प्रसिद्ध असलेल्या, पुण्यापासून अगदी जवळ असलेल्या, अर्ध्या दिवसाच्या सहलीसाठी उत्तम असलेल्या अशा प्राचीन चतुर्मुख शिवमंदिरात. तर मग चला सुरू करू आपला हा आध्यात्मिक आणि निसर्गरम्य प्रवास.
सुप्रभात, सस्नेह नमस्कार मंडळी. इंट्रोवरून तुम्ही ओळखलंच असेल की आज आपण कुठं चाललोय. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून साधारणतः अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेले अतिशय प्राचीन असं शिवमंदिर आहे. त्याचं नाव आहे चतुर्मुख शिवमंदिर. त्या मंदिरात जायचं कसं, त्या ठिकाणी काय काय पाहायचं याची सर्व माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओत देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आम्ही सकाळी दहा वाजता पुण्याहून चतुर्मुख मंदिराकडे निघालो. आम्ही कात्रज घाटातून जाणार आहोत. या मंदिराकडे जाण्यासाठी तुम्ही कात्रजच्या घाटातून किंवा नवीन बोगद्यातून येऊ शकता. नवीन बोगदा क्रॉस केला तर पुढे गोगलवाडी फाटा लागतो. या गोगलवाडी फाट्याजवळ डावीकडे वळून पुढे मंदिराकडे जाता येते. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात असलेल्या पठारेवाडी व दरेवाडीजवळ आहे. या मंदिरात येण्यासाठी पुण्यापासून दोन मार्ग आहेत. एक आपण जो चाललो आहे तो कात्रज मार्ग, तर दुसरा मार्ग म्हणजे बोपदेव घाटातून बोपदेव घाट चढून आल्यावर पुढे उजवीकडे पठारेवाडी फाटा लागतो. त्या फाट्यावर उजवीकडे वळून पठारेवाडी मार्गे तुम्ही या मंदिरात जाऊ शकता. गोगलवाडी गाव क्रॉस केल्यावर पुढे हा एक छोटा घाट लागतो. चला आता हा घाट चढून आपण वरती जाऊ. आता आपण घाट चढून वरती आलो आहोत. या घाटातून दिसणारी काही विहंगम दृश्ये आता आपण पाहू. आपण आलो तो घाट खाली दिसत आहे, तर समोर सिंहगड दिसत आहे. उजवीकडे कात्रजचा घाट दिसत आहे. या बाजूला दूरवर बोपदेव घाट व कानिफनाथचा डोंगर दिसत आहे. या इकडे लांब दूरवर वज्रगड व पुरंदर किल्ला ही जोडगोळी दिसत आहे. या ठिकाणी या दोन टेकड्या आहेत, त्यावर जाऊन आसपासचा सुंदर परिसर तुम्ही पाहू शकता.
या छोटेखानी चतुर्मुख शिवमंदिराचे रिनोव्हेशन अलीकडच्या काळातच केलेले आहे. मंदिराच्या परिसरात छोटी झाडे व मोठी झाडे तसेच बाग लावलेली आहे. खूप छान. मंदिराच्या बाहेर बाजूस पार्किंगसाठी सोय आहे. चला आता आपण गाडी पार्क करून मंदिरात जाऊ. मंदिराची ही सुंदर अशी कमान आत्ताच बांधलेली आहे. कमानीवर मध्ये भगवान शंकर पार्वती तर उजवीकडे कार्तिक स्वामी, डावीकडे गणपती यांच्या सुबक मूर्ती आहेत. आत प्रवेश केल्यावर दारातच नंदी मंडप असून त्यात नंदीची मोठी मूर्ती विराजमान आहे. नंदीच्या समोर हे त्रिशूळ, डमरू व नाग याचे शिल्प आहे. इथे हा ओम पण दिसत आहे. चला आता डावीकडे असलेल्या दत्त मंदिराकडे जाऊ. याआधी ही पाण्याची कुंडे पाहू. याबाबत असे सांगितले जाते की भीमाने गदा मारून हे कुंड निर्माण केले गेले. चला आता आत जाऊन दत्ताचे दर्शन घेऊ. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. मंदिरात जाण्यापूर्वी आपण आधी या मंदिराचा इतिहास व आसपासचा परिसर पाहू. या डोंगरामध्ये ब्रह्मदेवाचे वास्तव्य लाभल्यामुळे याला ब्रह्मगिरी किंवा चतुर्मुख डोंगर असे संबोधले जाते. पौराणिक कथेनुसार पांडवांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या भंग केल्यामुळे ब्रह्मदेवाच्या कमंडलूतून पाणी सांडले व यातून या ठिकाणी करा नदीचा उगम झाला. हे ठिकाण भगवान शिवभक्तांसाठी पवित्र असे मानले जाते. या करा नदीला पुढे सासवडपाशी चरणावती नदी मिळते. तिथे संगमावर संगमेश्वराचं प्रसिद्ध असं शिवमंदिर आहे. या नदीवर पुढे जेजुरीपाशी नाझरे डॅम बांधला आहे. पुढे ही नदी अष्टविनायकामधील पहिला गणपती श्री मयुरेश्वर म्हणून प्रसिद्ध असलेल्या मोरगाव येथून पुढे वाहत जाते. नंतर बारामती मार्गे सोनगावजवळ पुणे जिल्ह्यातील दक्षिणेकडून येणाऱ्या नीरा नदीला मिळते. करामाईच्या काठावर उभारलेली अनेक शिवमंदिरे या भूमीच्या धार्मिक व ऐतिहासिक वारशाची साक्ष देतात. या मंदिराच्या बाहेर दोन्ही बाजूला सुंदर अशा दीपमाळा आहेत.
मंदिराला लाकडावर कोरीवकाम केलेला मोठा असा दरवाजा आहे. आतला सभामंडप मोठा व प्रशस्त आहे. मंदिराचा हा गाभारा प्राचीन असून तो दगडात बांधलेला गेला आहे. दुपारच्या आरतीच्या वेळीस मंदिरातील एक वेगळाच दिव्य अनुभव आम्हाला येथे मिळाला. आपलं आता हे शिवमंदिर बघून पूर्ण झालं आहे. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा व आपले नातेवाईक व मित्रमैत्रिणी यांना शेअर करा व असेच नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ व गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.